मित्रांनो, ब्लोअरच्या साहाय्यानं फवारा मारायचा चालू आहे. बघा किती स्पीड होते ते. औषधाची बचत होते, वेळेची बचत होते. शेतकरी बांधवांना विनंती आहे की औषधाची बचत करणं फार गरजेचं आहे. औषध फार महाग आहे. सॅम्पर औषध मारणं चालू आहे. सिंगल बॅटरीचा पंप आहे, डबलचा पण नाही. डबलचं नाही, ह्याच्यापेक्षा जास्त स्पीड येते. आणि ब्लोअर घेतलेला आहे. पहिला एक व्हिडिओ मी टाकलेला आहे, तरी पण मी माहितीसाठी आणि सर्वांनी वापरावं ह्या उद्देशाने मी अजून एक व्हिडिओ करतो. एका टायमाला तीन तीन सऱ्या जात आहेत. वारा असल्यामुळे थोडंसं अडचण येते, पण काही एवढी अडचण येत नाही. हा मार जरा चांगला तिथं. हो, पाहू शकता. आता तुम्हाला व्यवस्थित दिसेल फवाऱ्याचं प्रेशर. जो एस टी पीचा आपण फवारा मारतो त्या टाईपनं फवारा मारला जातो. आणि तुषार ड्रॉपलेट्स असल्यामुळे जास्त भिजलं जाते. आपल्याला वाटतं ते, पण हे अगदी सगळ्यात उत्कृष्ट केलेलं आहे. बघा इथंपर्यंत एवढं आत्ता जेवढं मारलं तिथंपर्यंत, कोपऱ्यापासून इथंपर्यंत मी आता बोर्ड दाखवतो इथंपर्यंत, तिथून इथंपर्यंत दोन टाक्या लागल्या असत्या, पण अजून एकही टाकी संपलेली नाही आहे. त्याच औषधाचा वापर पुरेपूर केला जातो या ब्लोअरनं. घेताना मित्रांनो फक्त चांगल्या कंपनीचा ब्लोअर घ्या, कारण त्याला म बॅटरीची पण सिस्टीम दिलेली आहे. जरी फवारा तुमचा उतरत असेल किंवा तुम्हाला वाटत असेल तर ती बॅटरीसुद्धा तुम्ही सेपरेट बसवू शकता. अशा प्रकारे औषधाची बचत होते, वेळेची बचत होते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.